काय करताय तुम्ही? एवढं लवकर कसं काय आलं तुम्ही वापस? तुम्हाला काही कळते का नाही हो? सरका बाजूला. अहो, तुम्हाला काही दुपार रात्र कळते का नाही हो? मी मेडिकलवर पाठवलं तुम्हाला, मला गोळी आणा म्हणून, आणि तुमचं काय हो, लगेच वापस आले. हो, इतकं भयानक डोकं दुखलं काय, काहीच करा वाटणार आता, काम नाही काहीच नाही, आता आराम करते थोडंसं.
का ग डोकं बांधलं?
अहो
अरे माझ्या गुलाबाच्या फुला.
अहो, माझं लय डोकं दुखलेलं आता काय सांगू तुम्हाला. केव्हापासून परेशान आहे मी तुमची, किती वेळापासून वाट बघते, कधी येतात कधी येतात म्हणून.
अगं पण मग काहीतरी उद्योग असतो का ना? बाहेर जायचं म्हणजे काही नाही, जायचं नाही यायचं नाही. तुला ताप आला का बघू? अगं तू जर आजारी झाली तर मी काय करणार, खाणार काय?
हा, असं वाटतंय ना तुम्हाला? एक काम करा, मग काय करा, मी आराम करते तोपर्यंत तुम्ही जाऊन ना बाहेरून पटकन गोळी वगैरे घेऊन या.
मग गोळी घेऊन येऊ का?
हा,
कोणती डोक्याची आणि तापाची?
ताप गोळी डोकं सगळं घेऊन या जा.
आणि तू ये ना, हे बघ, काही का काळजी न करता आरामशीर झोप बरं.
हम्म. हम्म. हो हो, ठीक आहे.
थांब. अगं तुझ्याशिवाय मला कोण आहे? थोडी खाली सरक, खाली सरक थोडी.
हा. ऐक.
आणि पांघरून घे. मी आता पटकन गोळी घेऊन येतो.
हम्म. हो, लवकर या.
हं? मी लगेच आलो. हां हो.
हो हो.
आला आता गोळी आणावं लागली.
अरे देवा.
अगं पण एक विसरलो मी.
हा
तुला गोळी आणायला जातो मी, पण एखाद्या वेळेस श्रीपतराव येणार आहे आपल्याकडं.
हा हा का, कशाला?
हां, ती त्याची भाषा आहे ना, ती आपल्या भाषेला जमाजमीचं काम आहे.
हा. हं.
तर तू जर आला तू थांबून ठेव म्हणा, फक्त मेडिकलमध्ये गेलेले आहेत आणि ताबडतोब येईल मी.
हा.
हां
बरं बाबा, तुम्ही जावा लवकर या पण तुम्ही.
हां, ते पलंगाचं लागेल थोडी खाली सरक आणि मग.
हो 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 हो, जा.
हां, मला खूप काळजी वाटते का तुझी, का असं वाटत नाही का तुला सोडून कुठंतरी जावं?
हो आहो, जा तुम्ही. <laughs> हा जा पण, हा या लवकर.
हो, येऊ का?
अरे देवा, डोकं कशाने धरले काय माहिती, कधी बरं होतं.
गणपतराव, ते कुठं गेला गणपतराव? हो गणपतराव, गणपतरावची बायको झोपली. गणपतराव.
हो, काय करताय तुम्ही? एवढं लवकर कसं काय आलं तुम्ही वापस? तुम्हाला काही कळते का नाही हो? सरका बाजूला. अहो, तुम्हाला काही दुपार रात्र कळते का नाही हो? मी मेडिकलवर पाठवलं तुम्हाला, मला गोळी आणा म्हणून, आणि तुमचं काय हो, लगेच वापस आले. बसा बरं, शांत हो, सरका बाजूला, सरका ना. तुम्हाला काही कळते का ना हो? माझी तब्येत ठीक नाही आहे. तुमच्या समोरच तर माझं डोकं दुखत होतं, मी तुम्हाला सांगितलं. अहो सरका बरं. अहो, माझी पहिलीच तब्येत ठीक नाही आहे, एवढं दुखतंय माझं, आणि त्याच्यात तुम्हाला काही कळते का नाही हो? काय त्रास देताय बरं तुम्ही मला? मेले ग मी. आई ग, पहिलंच डोकं दुखलाय, किती काय त्रास आहे हा. अहो सरका बरं बाजूला, उठा बाजूला व्हा. आई ग, बाई ग, डोकं गेलं माझं. अरे देवा, आई ग, अरे देवा, अरे देवा, त्या माणसाला तर काही बी कळत नाही मा. एकतर माझं एवढं डोकं दुखलेलं आहे, नाही तसला त्रास देते मला. जाऊ दे, परत थोडा वेळ आराम करते आणि घ्या.
का ग? अगं उठ ना. ऐक, मी काय म्हणतो, अगं तुला गोळी आणायला गेलतो मी.
आ?
गोळी आणायला गेलतो. उठ उठ उठ, गोळी घे.
ऐक,
आणि गोळी घे बरं का.
काय बोलले तुम्ही आता?
तुला गोळी आणायला गेलतो, आता गोळी घे जरा, व्यवस्थित होय.
हम्म.
आणि मला आहे ना, आता तू आजारी झाल्यापासून मला एक तर कसं तरी होतं आहे ना, मला पहिला चान्स पाहिजे.
हम्म. काय?
हो, मग गोळी घेतल्यावर तू क्लिअर होशील ना? हां,
मला तर ना खरं खरं असं वाटतं तुम्ही ना येडे झाले. हा.
म्हणजे काय? अगं जवळजवळ 4-5 दिवस झाले, माझा जीव आहे का नाही ग?
हम्म. मला जीव आहे की नाही ते सांगा तुम्ही पहिलं. आ, तुम्हाला माझ्या जीवाची पर्वा आहे का हो?
मी काय म्हणतो, माझा ऐक, मी कोणाकडे जाऊ मला जर आठवण आली तर?
हा. तुम्ही ना गप्प बसा, उगाच ना काही पण बडबड नका करू. मला माहिती आहे तुम्ही मला पण माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे तुम्ही काय केलं हो आता. आ, सांगा ना आता.
कवा? आता गोळी आणायला गेल तू.
कशाला गोळी आणायला गेलते तुम्ही? हा, मला सांगून गेले तुम्ही आणि लगेच रिटर्न पण आले.
अगं नाही.
हा, काय नाही म्हणताय, सारखा बाजूला व्हा. तुम्हाला चांगलं माहित होतं माझं इतकं डोकं दुखतंय. हा, मी तुम्हाला म्हणलं मला गोळी वगैरे घेऊन या, तुम्ही गोळी बिळी न घेऊन येता तुम्ही डायरेक्ट आले आणि इथं माझ्या बाजूला येऊन झोपले माहितीये का?
अगं मग
नाही तेच करायला लागले.
हे बघ, काही बी बोलू नको. मी आत्ताशी आलोय.
हं.
हां, तू काय म्हणते मला काही समजा ना.
अहो, वेड्याचं नाटक करू नका तुम्ही. हा, तुम्ही काय केलं, गोळी आणायला जातो म्हणून लगेच गेलात. गेलात की नाही?
हो.
लगेच वापस आले तुम्ही रिटर्न. मला एकदम झोप लागली होती आणि येऊन लगेच माझ्या अंथरुणामध्ये तुम्ही झोपून गेले आणि नाहीतच केलं तुम्ही.
अगं मी आत हां,
तरी मी तुम्हाला म्हणत होते, अहो मला सोडा, अहो मला सोडा नका, अहो माझं लय डोकं दुखलंय, तुम्हाला माहिती आहे, नका त्रास देऊ मला. हां, तुम्ही मला हे वरचा त्रास कमी होता म्हणून तुम्ही त्रास दिला का मला परत दुसरा? सांगा ना.
असं आश्चर्यचकित होऊन बघू नका माझ्याकडे, जसं वेड्यात सोंग नका घेऊन, तुम्हीच होते.
माझा ऐक, मी आत्ताशी आलोय बरं का.
काय? हां, तुम्ही काय म्हणताय की मी नव्हतो आलो आणि आत्ताच तुम्ही मेडिकलहून आलात असं म्हणायचं ना तुम्हाला?
नाही. हो.
अहो मग मला एक सांगा, कोण आलतं मग इथं माझ्या अंथरुणामध्ये? आणि तुम्हाला माहिती आहे माझं कंबर बिंबर मरणाचं जाम झालंय हो, तुम्हाला चांगलं माहिती होतं माझं डोकं ते दुखलाय म्हणून.
काय? आणि तुला माहिती आहे का, मी गोळी आणायला गेलो ना तर तिथं माझा एक मित्र भेटला.
आई गं. हां.
मग चहा पाणी घ्यायला थोडा उशीर झाला, त्यामुळं मी आताच येऊन राहिलो.
आ. हं.
आणि कोण आलं मग?
आता तुम्ही मलाच विचारा कोण आलतं मग. माझी तब्येत ठीक नव्हती, मी इकडे तोंड करून झोपलेली होते आणि भरगच्च झोपेत होते मी. मला काय माहिती तुम्हीच आहात काय की, म्हणून मी तुम्हाला ओरडले पण, बोलले पण खूप सारं. आता काय काय सांगू तुम्हाला, खूप बोलले मी तुम्हाला. हां, मी धक्के-बुक्के सुद्धा मारले तुम्हाला, तरी तुम्ही हटले नाही.
अगं पण मी असतो तर तू बोललो नसतो का? आवाज काढला नसता का? तुला पहिली गोळी दिली असती.
आता मला काय माहिती 4-5 दिवस तुम्हीच म्हटलात ना मला भेटलं नाही म्हणून चुपचाप मस्त आराम आयुष करत असाल वाटलं मला, म्हणून बोलले नसेल तुम्ही काही. आता तुमचं बोलण्याचं न बोलण्याचं मला काय माहिती. हां, काय विचार करताय?
नक्की कोण असावा? शिरपतराव येणार होता बाकी. त्या हो, ते भाषेचं जमाजमीला त्याची भाषी आपल्या भाषाला करायची याकरता येणार होता.
काय बोलले? हां.
पण तो आल्यावर असं करू शकतो?
अहो आता मी तरी कसं सांगणार, मी बरोबर झोपेमध्ये होते आणि माझी तब्येत पण ठीक नाही हो का, आणखीन सुद्धा माझं डोकं थंड नाही झालेलं, एवढं दुखतंय.
बरं का गं, तुला कायमच्या माणसाचा आणि कधी नव्हत माणसाचा स्पर्श जाणवला नाही?
अहो तुम्ही ना खरंच मला ना स्वतः पण वेडे झालात आणि मला पण वेडे करताल तुम्ही. मी तुम्हाला हजार वेळा सांगते, माझं डोकं इतकं दुखतंय, इतकं दुखतंय की वेड्यासारखं दुखतंय. पण मग एक गोष्ट सांगू तुम्हाला, माझं डोकं दुखत असल्यावर ना मला काहीच सुधरत नाही, मला काहीच कळत नाही कोण आहे काय नाही.
हं.
फक्त एक गोष्ट मात्र वेगळी कळाली बघा, म्हणजे रोजच्यापेक्षा काहीतरी वेगळंच, म्हणजे खूप छान वाटत होतं.
हं.
अहो म्हणजे तुम्ही समजून हो, तुम्ही समजून
हां, म्हणजे आपलं काल परवा लग्न झालंय काय?
म्हणलं. अहो तसं नाही हो.
हां.
बरं ऐका, मला तर काय ह्या गोंधळात पडायचं नाही, तुम्हाला काय करायचं ते करा.
हं. हं.
मी आत्ताच तुम्हाला समजावून सांगितलं तुमच्या इज्जतीबद्दल. बघा तुम्हाला घालवायची तर घाला, नाहीतर नका घालू. पहिलंच माझं डोकं दुखतंय, मला जाम नका करू, मला झोपू द्या, मी आराम करते, करा काय करायचं ते.
बरं थांब, माझी एकट्याची जाणार आहे का? मी तुला गोळी पाणी आणतो, गोळी घे आणि घे झोपून.
मग
घे झोपून.
अरे देवा, हे शिरपतराव बी ना इतका पानचट माणूस आहे ना, कधी काय करेल ना त्याचा काहीच भरोसा नाहीये.
काय लोक बा. अवघड.
पण त्याला बी लाज वाटायला पाहिजे होती ना. हं? एखाद्याच्या घरात चाललोय आपण, कशासाठी आलोय, काय करतोय, हं? काय आहे हे लोक? माझ्या अंथरुणामध्ये झोपून येऊन काय नाहीतच करून गेला हा माणूस.
आहे का गणपतराव? आहे घरात?
हा?
आहे का गणपतराव घरात?
गणपतराव घरात आहे का म्हणजे?
हा आहे ना, या. आत्ता आले का?
हा, काय दुखत आहे काय?
डोकं दुखतं तिला गोळी आणायला गेलो मागा मी.
दवाखान्यात न्यायचं ना, दवाखान्यात न्यायचं ना.
तुम्ही आत्ता आले, तुम्ही सकाळी येणार होते ना?
हा. हं?
सकाळी.
सकाळी पारी ना मला अचानक आहे ना एक जणाचा दावा आहे, बोला आताच गाडी घेऊन जाऊ, म्हणजे मग सकाळच्या पारी तुम्ही दाव्याला जाऊ, तसं आपण तिथं जाऊ ना.
हां हां.
हो बरोबर.
दावाचा कार्यक्रम झाल्यावर तसंच तिकडे जायचं, असं करायचं आहे का?
तसं मग काय एवढा मागे यायचं जायचं.
अहो पण आज सकाळी तुम्हाला 10-11 वाजता बोलावलं होतं, तुम्ही आताशी आले, किती वाजले? 6.
अहो झालं, ती म्हैस निघाली, ती पारी हुऱ्याला लावाय नेली, ती म्हैस दोन वेळा पळाली हातातून, पण लावलीच म्हैस, लावूनच आणली.
हां असं असं का? बरं केलं. उद्या किती वाजता जायचं?
उद्या आपण 8 साडेआठला लिहू आणि 9ला 9:30ला जाऊ, आवरतोय येऊ जाऊ.
बरं बरं, या मग.
बरं मी काय म्हणतो, हिला दवाखान्यात त्यांना
आत्ता गोळी दिली मग.
नाही तर मग घरच्या घरी इंजेक्शन मारा एखादं, डॉक्टर बोलून,
हा ते बघू आता बरं का.
डॉक्टर बोलायचं. हां येऊ का मग?
हा ये.
तेच निरोप सांगा घालतो.
हा हा.
ऐका ना, म्हणजे तुम्ही ह्यांनी बोलवलं होतं तेव्हा आलेच नव्हते का?
हं. तो येवऱ्याला होतो मी, म्हैस घेऊन झालो होतो लावायला.
आलेच नव्हते का?
नाही नाही, काय काय झालं?
काय नाही हो, असंच हे बोलले होते
काय नाही काय नाही.
नाही तुम्ही वाट पाहते का माझी?
ना.
हा 10-11 वाजता वाट पाहिली होती.
नाही नाही, मला मी आता नव्हती येणार, पण मग लोकांना पत्रावर माझी वाट पाहत बसेन, बरोबर शब्द आहे, शब्द हा खरा करावा लागतो म्हणून मी आलो, बाकी नाही काही.
हं. बरोबर आहे. बरोबर
बरं बरं
बरोबर.
येऊ.
ठीक आहे, या मग,
या मग या.
मी काय होतो, नाही तर मी गाडी आणली का म्हणलं दवाखान्यात गाडी
या या.
नाही नाही, आता गोळी दिली तिला बरं वाटेल.
नाही जाम झाली हो बरं.
हं.
आदाबलेली आदाबली बघा, आदाबलेली ती म्हणलो.
बरं या ना तुम्ही, या ना. हां. हं.
येऊ का मग?
हा
का हो?
हा म्हणतो मी नव्हतो आणि मी तर नव्हतोच, मग नेमकं होतं कोण?
हा. अहो आता त्याचा विचार तर मी पण करते, मला तर असं आश्चर्य होते, हा माणूस पण नाही आला आणि तुम्हाला तर त्याच्यावरच डाऊट होता.
मग तो येणार होता ना ग.
हा, आणि तुम्ही पण नव्हते, तिसरा माणूस, अरे देवा.
नाही.